आज आपण आलो आहोत सातारा येथील पाटेश्वर या ठिकाणी. हे मंदिर सातारच्या पूर्वेस जी डोंगररांग आहे त्या ठिकाणी आहे. सातारपासून साधारण बारा ते चौदा किलोमीटरवर पाटेश्वर शिवमंदिर आहे. हे मंदिर अठराव्या शतकातील आहे. सातारमधून जाताना N H four Pune Bangalore highway cross करून पूर्वेस नवीन एम I D C आहे, त्या रस्त्याने पुढे देगाव या गावातून जावे लागते. मोटारीने जायचे झाले तर पायथ्यापासून साधारण दोन किलोमीटर गाडी डोंगराजवळ जाते. तिथे गाडी पार्क करून आपल्याला साधारण दीड दोन किलोमीटर चालावे लागते. थोड्याशा पायऱ्या आहेत सुरुवातीला आणि तिथून पुढे पायवाटेने आपल्याला मुख्य मंदिरापर्यंत जावे लागते. हे अंतर चालण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटे न थांबता लागतात.
पाटेश्वर मंदिरात पाहण्यासारखे प्रमुख म्हणजे चार फुटी शिवलिंग आणि नंदीची मूर्ती, तसेच लहान मोठ्या हजारो शिवलिंगाच्या दगडाच्या कोरलेल्या छोट्या मोठ्या मूर्त्या आपणाला पाहावयास मिळतात. या ठिकाणी गुहा पण आहेत, परंतु या कोणी व कधी बांधल्या ते माहीत नाही. मंदिराच्या जवळ येताच सगळ्यात पहिले आपल्याला तलाव दिसतो. त्यामध्ये कमळाची फुले पाहावयास मिळतात. सुरुवातीला पायऱ्या चढताना उजव्या साईडला स्त्री वेशधारी श्री गणेशाची दगडात कोरलेली मूर्ती आपणाला पाहावयास मिळते. तलावाच्या शेजारी पूर्व बाजूस एक मठ आहे व दक्षिणेस पायऱ्या चढून गेल्यावर पाटेश्वर मंदिर पाहावयास मिळते. मुख्य भागात एक मोठे शिवलिंग आपणाला पाहायला मिळते. तसेच त्याच्या बाजूला अडुसष्ट शिवलिंग कोरलेल्या दगडावर आपणाला पाहावयास मिळतात. या मठाच्या पाठीमागे साधारण पाचशे मीटर अंतरावर पूर्व बाजूस वरदगड नावाचे गुहा आहे. या ठिकाणी विष्णूची मूर्ती आणि एक हजार शिवलिंग आहेत. वेगवेगळ्या आकाराच्या शिवलिंग व देवदेवतांची मूर्त्या दगडात कोरलेल्या आहेत. पाटेश्वरमधील मुख्य मंदिर दुपारी बारा ते तीन यावेळेस बंद असते. बाकीच्या गुहा तसेच इतर लहान मोठी मंदिरे आपण पाहू शकता. या ठिकाणी अष्टादशभुज महिषासूर मर्दिनी, चतुर्मुख ब्रह्मा, नंदी, द्वादशार अवतार, नवग्रह बलिप्रद, अष्टमातृका त्रिपुरा, वैनायकी, अग्निशेष यानी विष्णू, अग्नी एक मुखी ब्रह्मदेव, सरस्वती, चतुर्मुख शिव असे अनेक देवी देवतांचे दगडात कोरलेली मूर्ती या ठिकाणी पाहावयास मिळतात. या ठिकाणी सद्गुरू गोविंदानंद स्वामी महाराज मठ या डोंगरावर आहे. तसेच या डोंगरावर साधारण पन्नासच्या पुढे औषधी वनस्पती आढळतात. या डोंगर रांगेत माकडे, उंदीर, साप, रानडुकरे आणि मोर तसेच बिबट्यांचा वावर पण आहे. या ठिकाणी दरवर्षी श्रावणी सोमवार व महाशिवरात्री दिवशी भाविकांची खूप गर्दी असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.